जय सद्गुरू मंडळी, मी रंजना तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे मस्त असं येसूर. येसूर हे भाजीला घट्टपणा, दाटपणा येण्यासाठी घालतात. तरी इथे येसूर आपल्याला असं सुगंध भाजीला येतो येसूर घातल्याने आणि भाजीसुद्धा खूप टेस्टी अशी लागते. व्हेज नॉनव्हेज कुठलीही भाजीमध्ये तुम्ही टाकू शकता असा भन्नाट इथे मस्त असा येसुर मसाला मी बनवणार आहे. तर चला, त्यासाठी इथे 1 किलो मी बाजरी घेतलेली आहे. बाजरीतली अर्धी बाजरी इथे मी मस्त भाजून घेत आहे. मस्त बाजरीच्या अशा फुल्या फुटतात आणि बाजरी अशी तडतड वाजते तेव्हा बाजरी आपली भाजल्या गेली असं समजायचं आहे. आता इथे मी डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ मी अर्धा किलो घेतलेली आहे. 1 किलो बाजरीला मी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. तीसुद्धा आपल्याला अशीच मस्त खरपूस भाजून घ्यायची आहे. सारखं आपल्याला असंच हलवून ही डाळ भाजून घ्यायची आहे. आता आपण इथे तांदूळ घेणार आहोत. डाळीपेक्षा सुद्धा कमी मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. सारखं आपल्याला इथे आता हलवून असे तांदूळ भाजून घ्यायचे आहेत. आता इथे मी तांदूळ पण भाजून घेत आहे. आता आपले तांदूळ भाजून झालेले आहेत. आता तांदळापेक्षाही निम्मे मी कमी इथे गहू घेतलेले आहेत. गहू आपल्याला जास्त घ्यायचेच नाहीत. गहू नाही घातले तरी चालतील. बघा आता इथे गहू कसे फुललेले आहेत. आता गहू पण आपले भाजले गेलेले आहेत. आता इथे गहू आपण काढून घेऊया. आता इथे मी सर्व काढून घेतलेलं आहे. इथे मी थोडे खडे मसाले घेतलेले आहेत. आपल्या आवडीने खडे मसाले घ्यायचे आहेत. इथे लवंग मिरी सोडून मी बाकीचे असे खडे मसाले घेतलेले आहेत. दालचिनी, त्यानंतर दगडफूल, स्टारफूल. तर इथे मी असे खडे मसाले घेतलेले आहेत. लवंग आणि मिरी सोडून बाकीचे घेतलेले आहेत. थोडं थोडंच मी इथे घालणार आहे. तर आता मंडळी, हा मसाला जो आहे तो आपल्याला सर्व असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे मी तेजपान पण घेतलेला आहे. 7-8 पानं तेजपानाची घेतलेली आहेत. तो पण आपल्याला एकदम नॉर्मल असा भाजून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला हा मसाला इथे थंड करून घ्यायचा आहे. त्यासाठी आता इथे मी गार करायला ठेवलेला आहे. आता ही डाळ मी घालून घेत आहे. तीसुद्धा मी बाजूला ठेवलेली होती थंड करायला.
आता हे मसाले पूर्ण आपल्याला हलवून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपल्याला एक महत्त्वाची वस्तू घालायची आहे, ती म्हणजे फुटाणे. तर फुटाण्याची डाळसुद्धा तुम्ही घालू शकता. तर मी माझ्याकडे फुटाणे असल्यामुळे मी फुटाणे घालणार आहे. तर मंडळी, ते फुटाण्याची मी बाजूला साल काढून ठेवलेली आहे. आता हा मसाला इथं गार झाल्यानंतर मी आता हे फुटाणे इथे घालून घेणार आहे. मसाला जो आपण भाजलेला आहे ते पूर्ण आपल्याला छानपैकी गार करायचा आहे. तर इथे जे फुटाणे आहेत किंवा फुटाण्याची तुम्ही डाळ घेतली तरी चालेल. आता इथे मी फुटाणे 2 पावशेर घेतलेले आहेत, म्हणजे मोजून घेतलेले आहेत. तर तुम्ही कितीही घेतले तरी चालेल, बाजरीपेक्षा जास्त घ्यायचे नाही आहेत. आता इथे जे कडक कडक आहेत ते सुद्धा आपल्याला गिरणीमधून दळून भेटणार आहे, म्हणून मी ते सुद्धा टाकून घेणार आहे. आता इथं मी हे जे मसाले आहेत, हे जे येसूरचे ते भाजलेले, त्याच्यामध्ये आता फुटाणे टाकून घेणार आहे. फुटाणे ना भाजलेले असल्यामुळे मी भाजून घेतलेले नाही आहेत, भाजून घेतलेले नाहीत. तर मंडळी, इथे आता सर्व आपल्याला येसूरचा मसाला तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. आता गिरणीमध्ये मस्त मी असं दळून आणणार आहे. तर गिरणीमध्ये जेव्हा आपण दळायला जातो त्यावेळेस तिथे आपल्याला थोडा जाडसर असा मसाला, हा येसूरचा मसाला दळायला सांगायचा आहे, कारण खूपच एकदम चिकना असा दळायचा नाही. जसं आपण बाजरीचं वगैरे पीठ दळतो त्याच पद्धतीने हा मसाला आपल्याला दळायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा येसूरचा मसाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि व्हेज नॉनव्हेज कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही हा मसाला टाकू शकता. तर मंडळी, मसाला आता हा थंड झाल्यानंतर गार झाला म्हणजे आपला हा मसाला एकदम गार करून नंतरच बरणीत भरायचा आहे किंवा डब्यामध्ये, पॅक डब्यामध्ये भरायचा आहे. तर चला मंडळी, भेटूया आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.